कर्जत तालुक्यातील नांदगाव भागातील कोतवालवाडी परिसरात लाल मातीची चोरटी तस्करी करणाऱ्या माती माफियांनी संपूर्ण डोंगर पोखरलाय. तालुक्यामध्ये लाल माती हे सोनं म्हणून परिचित असलं तरी याची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी उघडकीस झालाय. पत्रकारांच्या मदतीने तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत नांदगाव, बलिवरे, खांडस या भागातून 12 हायवा आणि एक जेसीबी यांच्यावर कारवाई केली. मात्र असं असलं तरी परिसरात झालेल्या खोदकामाबाबत अद्यापपर्यंत महसूल विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. इतकंच नव्हे तर जागेवर जाऊन तलाठी, मंडळ अधिकारी यांनी कोणतीही पाहणी केली नाही. प्रत्यक्ष पाहता या भागात विविध ठिकाणी खोदकाम करून मोठ्या प्रमाणात लाल मातीची तस्करी झाली आहे. कोतवालवाडी भागात पोखरलेला हा डोंगर म्हणजेच लाल माती माफियांच्या काळ्या कर्तृत्वाचे ज्वलंत उदाहरण आहे. यामुळे नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास होत असून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड देखील झाली आहे. इतकंच नव्हे तर या भागात पाहणी केली असता आदिवासी बांधवांनी स्थानिक नागरिकांवर देखील संशय व्यक्त केला आहे. स्थानिक काही पुढाऱ्यांच्या मदतीने हे माफिया लालमातीची तस्करी करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे, परंतु भीतीमुळे ते उघडपणे बोलत नाहीयेत. या साऱ्या बाबी लक्षात घेता तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी केलेल्या धडक कारवाईनंतर आता प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी होऊन लाल माती तस्करी करणाऱ्या स्थानिकांवर देखील चाप बसावा, त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी दबक्या आवाजात सुरू आहे. आता ही कारवाई होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat. जागतिक महिला दिनाच्या औचित्याने मान महिलांचा सोहळा सन्मानाचा. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीण आयोजित भव्य कार्यक्रम. प्रमुख उपस्थिती सौ चित्राताई किशोर वाघ, आमदार, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा. तसेच माननीय श्री किसन कथोरे साहेब, आमदार, मुरबाड विधानसभा. प्रमुख आकर्षण अभिनेत्री विदिशा म्हस्कर, रंग माझा वेगळा फेम आयेशा, तसेच अभिनेत्री शिवानी नाईक, अप्पी आमची कलेक्टर फेम अप्पी. रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. ठिकाण ठाणे जिल्हा बँकेसमोर, वांगणी पूर्व. आयोजक श्री विराज सुनील देशमुख आणि सौ गायत्री विराज देशमुख, तसेच भारतीय जनता पार्टी वांगणी शहर. परिसरातील तमाम माता भगिनींनी मोठ्या संख्येने अवश्य सहभागी व्हा.